मुंबई बडोदा द्विगतीय महामार्गाच्या प्रकल्पात talasari तालुक्यात बाधित झालेल्या आदिवासींनी योग्य मोबदला मिळण्यासाठी गुरुवारी सव्वीस डिसेंबर रोजी रास्ता रोकोचा इशारा दिला आहे. प्रकल्पात kochai परिसरातील भूसंपादन प्रक्रिया झाली आहे, परंतु यामध्ये बाधित झालेल्या जमिनींचा योग्य मोबदला जमीन मालकांना अद्याप मिळाला नाही, अशी तक्रार करत स्थानिकांनी दोन वर्षांपासून येथील काम थांबवून ठेवले होते. मात्र नोव्हेंबर महिन्यात सहाय्यक जिल्हाधिकारी, राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण, संबंधित शासकीय यंत्रणा आणि ठेकेदारांनी पोलीस बंदोबस्तात रस्त्याच्या कामाला सुरुवात करण्याचा प्रयत्न केला. याला विरोध करण्यासाठी स्थानिकांनी प्रकल्पांच्या शेजारी बिऱ्हाड आंदोलन सुरू केले होते. यावेळी सहाय्यक जिल्हाधिकारी यांनी प्रकल्प बाधितांना जागेवर मोबदला वाटपाची प्रक्रिया राबवली. मात्र काही ठिकाणच्या जागांवर जमीन मालक, भोगवटाधारक आणि कब्जेदार असा तिढा निर्माण झाल्यामुळे जमीन मालकांना मोबदला देण्यासाठी अडचणी निर्माण झाल्या आहेत. हा तिढा सोडवण्यासाठी सहाय्यक जिल्हाधिकारी यांनी विशेष मोहीम राबवली. पात्र लाभार्थ्यांना मोबदला वाटप केल्याचे स्पष्ट केले आहे. मात्र सहाय्यक जिल्हाधिकारी यांच्या निर्णयाला स्थानिकांनी कडाडून विरोध केला असून प्रत्यक्ष जमीन कसणाऱ्या शेतकऱ्यांवर अन्याय होत असल्याचे आरोप त्यांनी केले आहेत. या ठिकाणी पोलीस बंदोबस्तात काम सुरू झाल्यानंतर देखील प्रकल्प बाधितांनी आपला विरोध कायम ठेवला असून जिल्हाधिकारी आणि सक्षम शासकीय यंत्रणांकडे वेळोवेळी पत्रव्यवहार केला आहे. मात्र त्याला शासनाकडून योग्य प्रतिसाद मिळत नसल्यामुळे स्थानिक प्रकल्प बाधित आणि भूमिसेना आदिवासी एकता परिषद या संघटनांकडून बाधितांच्या मागण्यांसाठी सव्वीस डिसेंबर रोजी चारोटी टोलनाका येथे रास्ता रोको करण्याचा इशारा दिला आहे.